आठ हजार सातशे तीस या संख्येतून कोणती लहानात लहान संख्या वजा केली असता येणारी संख्या पाचने भाग जाणारी नसेल. मग या ठिकाणी लहानात लहान संख्या आता आपण बघूया, इथे सहा आणि पाच आहेत. मग पाच जर आपण या संख्येतून सत्याऐंशी तीस वजा जर पाच केले तर उत्तर येतं सत्याऐंशी पंचवीस. मग आता या एकक स्थानी पाच आलेलं आहे, म्हणजे या संख्येला पाचने निशेष भाग लागतो, म्हणजे हे पाच हा पर्याय येणार नाही. मग सत्याऐंशी सत्याऐंशी तीसमधून सहा वजा करूया, उत्तर येणार सत्याऐंशी चोवीस. मग या संख्येला पाचने निशेष भाग जाणार नाही, कारण संख्येच्या एकक स्थानी चार आलेले आहेत. कसोटी आहे, संख्येच्या एकक स्थानी जर शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. या ठिकाणी सहा ही लहानात लहान भाग संख्या आहे की त्याला पाचने निशेष भाग जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर.